नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिल्यात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आता उत्तरेकडील रा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजे साधारणतः विदर्भाचा पश्चिम भाग, शेजारचा उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये दिसते आणि शिअर झोन याच्याच आसपासून गेलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी जर मेघगर्जनेचा ढग तयार झाला तर बराच काळ पाऊस देणार अशी स्थिती सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि कालही मुंबई पुण्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेत. आणि आता सकाळी सकाळी जर पाहिलं तर रायगडचा काय भाग आहे, रत्नागिरीचा काय भाग आहे, साताऱ्याच्या घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील थोडेसे भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. या व्यतिरिक्त जळगावचे उत्तर आणि त्यानंतर बुलढाण्याच्या उत्तरेकडील काही भागांमध्ये, भंडारा, गोंदिया, यवतमाळच्या एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचे ढग सध्या आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगलीमध्ये क्वचित ढगाळ हवामानासह कुठेतरी हलके थेंबही होत असतील, पण इतर ठिकाणी सध्या विशेष मोठा पाऊस होत नाही. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे काही भाग आहेत, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, रत्नागिरीचे उत्तरेकडील भाग, साताऱ्याच्या घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील भाग असतील, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे उत्तरेकडील भाग, वाशिम, हिंगोलीचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह काही ठिकाणी बिना मेघगर्जनेसह होण्याची शक्यता राहील. तर इकडे सिंधुदुर्गचा भाग असेल, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग, सातारा, पुण्यातील काही भाग असतील, सांगलीचे पश्चिमेकडील भाग असेल, मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. बीडचे उत्तर भाग, परभणी, हिंगोलीचे थोडेसे राहिलेले भाग असतील, या ठिकाणी सुद्धा मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. मात्र तिथून अजून दक्षिणेकडे आलं तर सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगलीतील बऱ्यापैकी पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागांमध्ये क्वचित हलक्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस खूप कमी क्षेत्रावरती होईल असं नाही की सर्वत्रिक होईल, काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी सध्या नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.